दहिवडी वडगाव हद्दीवर असलेल्या ब- बबनराव पवार यांच्या अवैध खडी क्रशर विरोधात तक्रार झाल्यानंतर महसूल प्रशासनाने संबंधित खडी क्रशर सील केला होता. त्यानंतर त्या ठिकाणी डांबर प्लांटसाठी घेतलेल्या विद्युत पुरवठ्यामधून संबंधित अवैध खडी क्रशर चालवला जात होता. त्या अनुषंगानं पत्रकार एकनाथ वाघमोडे यांनी महावितरण कार्यालयाकडे कारवाईची मागणी केली होती. मात्र महावितरण कार्यालयाने सर्वसामान्य नागरिकांना आणि दांडग्यांना न्याय देण्याची दुटप्पी भूमिका घेतली होती. या अनुषंगानं पत्रकार एकनाथ वाघमोडे यांनी तीन दिवस उपोषण केलं. तहसीलदारांनी महावितरण विभागाला तब्बल सात वेळा पत्रव्यवहार करून महावितरण विभाग कारवाई करत नसल्यानं पत्रकार एकनाथ वाघमोडे यांनी उपोषणाचा पर्याय स्वीकारला होता. पहिल्या दोन दिवसात काहीच तोडगा न निघाल्यानं त्याने आपलं बेमुदत आमरण उपोषण जारीच ठेवलं होतं. तिसऱ्या दिवशी बेमुदत आमरण उपोषणाची तीव्रता समजल्यानंतर महावितरण विभागाच्या अधिकाऱ्यांना जाग आली. त्यानंतर त्यांनी उपोषणकर्ते एकनाथ वाघमोडे यांना लेखी हमी दिली. तदनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी पोलीस स्टेशनच्या गोपनीय विभागाचे प्रकाश इंदलकर, नीलम रासकर, पत्रकार संदीप जटार, पत्रकार फिरोज तांबोळी, पत्रकार नितीन वाघमोडे, पत्रकार धीरेन कुमार भोसले आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पत्रकार एकनाथ वाघमोडे यांनी आपलं बेमुदत आमरण उपोषण स्थगित केलं. या उपोषणावेळी शिवसेना शिंदे गटाचे सातारा जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू मुळीक, दहिवडीचे नगरसेवक महेशराव जाधव, माजी नगराध्यक्ष सतीश जाधव, बालाजी जगदाळे, बाळराजे वीरकर, सचिन पुकळे, साहिल मिसाळ, पत्रकार उमेश बुधावले, पत्रकार रुपेश कदम, पत्रकार प्रवीण राजे, पत्रकार नवनाथ भिसे, पत्रकार लालासाहेब दडस, दि-, दिनेश दा-, दवे यासह अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. दहिवडी पोलीस ठाणे, महसूल विभाग, महावितरण विभाग आणि विविध क्षेत्रातील अनेक मातब्बर मंडळींनी उपोषण काळात केलेल्या सहकार्याबद्दल पत्रकार एकनाथ वाघमोडे यांनी धन्यवाद व्यक्त केले.